काड्या किती पडली? बारक्या काड्या घ्यायला. ए, थांब, चालू करू नको. कर चालू.
तर ना सकाळ सकाळी पाणी आलेलं होतं आणि इथं ब्लॉक धुवायचं काम ह्यांच्याकडे होतं आणि ह्यांनी पाणी मारत होते. अक्षू खराट्यानं लागली होती सगळं पाणी ढकलायला. आणू इथं मध्ये मध्ये लागली करायला आणि मी कपडे धुत होते. तर ना कपडे भरपूर पडले होते, तर सगळे हाताने धुवायचे होते. तर कपडे धुवून टाकले, मशीनमध्ये काय टाकली नाहीत कपडे, कलर जाणारी वगैरे असल्यामुळं ना हातानं सगळं धुवून टाकलं होतं आणि स्वच्छ असं ब्लॉक धुवायचं. ह्यांनी माझं काम हलकं केलं. आणि संध्याकाळची वेळ होती तर कणिक म्हणून मी ठेवली आणि बाहेर कपडे घड्या घालते. तर अक्षून इथं चपात्या बघा छोट्या छोट्या करायला. म्हणलं अगं करू नको, माझं मी करीन.
कपडे वगैरे बाहेरचे आणून ठेवली होती आणि हॉलमध्ये सगळा आणून पसारा केलता, तो आवरायचा होता मला. तर बाहेर जरा वेळ मी गेले तर रिओ बसलाय आणि वातावरण बघा कसं झालंय वेगळंच. आणि आज तनूनं कमळाची रांगोळी छान अशी काढली होती आणि असं वातावरण झालं की थोडं करमलं नसल्यासारखं असं वेगळंच ना होतं. तर मी आणि आणू, मी गेल्यानंतर आणू लगेच माझ्या मागं आली होती आणि नंतर मग राहिलेल्या सगळ्या चपात्या मी केल्या. चपात्या झाल्या करून माझ्या आणि ना डाळ भिजवली इथं. अनुला दिली नाही चपाती लाटायला. दळून पण गहू झालं, पीठ काढायचं आता. अनुला लाटायला दिलंय म्हणून आणू लागले वरडायला. झाकून ठेवून ठेवून नाही वाफ काढून शिजते लगेच. तर पाणी ना नाही टाकलं मी, बिना पाण्याचंच केलं आज. पाणी टाकून जरी केलं तरी पण छान होते, अगदी थोडंसं पाणी टाकलं तरी जास्त सुकं सुकं होत नाही. आणि इथं ना प्यायला तापवायला ठेवलंय, तर गरम पाणी करून प्यायचं आहे म्हणून भाजी वगैरे सगळं तयार झाले आणि चपाती पण झालेत आणि आता हे करायचंय. तर ना भात आहे सकाळी केलेला, तर ही मसाला मिळाला होता शेजवान फ्राईड राईस आणि ही एक, तर फ्रीमध्ये काय काय वस्तू त्याच्यात, हे पण शेजवान चटणी हे सगळं मिळालं होतं. तर ते भात म्हणलं सकाळचा आहे, आता ही कारणी लावावं काहीतरी म्हणून फोडणी टाकायचं. आता पाणी तेवढं तापवायचं. स्वयंपाक झाल्यानंतर किचन सुद्धा सगळं आवरलं. तर पीठ वगैरे ना गिरणीतलं पीठ वगैरे काढलं सगळं, कारण काय होतंय गिरण साफ करायला खूप वेळ जातोय, अर्धा तास तर सहज जातोय. आणि मागच्या खेपेला मी एकदम कमी गहू दळले होते, आता उरलेले ते सगळं दळून टाकले गहू. मग एकदा दळलं म्हणजे मोकळं होते, सारखं सारखं नको वाटते, नाही तर साफसफाई नको ती खायला तिखट असते. चटणी मागायला लागली ती शेजवान तिखट असतील ती. ते भात करायचं थांब फोडणी टाकाय. तर भात दाखवते सकाळचा. सकाळी आज भात भरपूर झालता, केलाच होता म्हणजे. आणि ते आता टाकावं म्हटलं, पाणी अजून तापतंय. आणि चटणी नुसती खायची. हा खरं तिथलं तिखट लागते, नकोच भात खाता. ही करायला लागली ते. आणि पातळ आमटी पण आहे सकाळची, तर पावटा केला होता सकाळी, तर तीही शिल्लक आहे. तर आता मी डाळ कांदा करावं म्हटलं, बरेच दिवस केला नाही, पोरींना आवडते लय डाळ कांदा.
तर कांदा, जिरे, मोहरी आणि कांदा टाकलाय. तर मसूर डाळीचा डाळ कांदा छान होतो, मटकी डाळीचा सुद्धा खूप छान होतो. मटकी डाळच नाही आता आणलीच नाही मी तर किती दिवस झालं ना मटकी डाळच आणलेली नाही. तर डाळ कांद्याला कांदा भरपूर घालायचा असतोय, पण ह्या पोरींना कांदा कुशात लय घातलेला आवडतच नाही, म्हणून मी कमी कमीच घालते. आता मिरच्या ठेवल्यात भाजून, ह्यांना आवडतात खायला म्हणून. आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा. डाळ थोड्या वेळ ना भिजवली आणि धुतले स्वच्छ, भिजवले पण. अनुला पाणी पाहिजे की पाणी मग तिला
खेळायला मागायला लागली.
खेळायला वय मग नको जा, म्हणलं प्यायला पाहिजे काय तिला बाई.
अगं
उलाटण्यावरच पडली हळद. तिखट घातलंय. डाळ भिजलेली असली की लगेच भिजते लगेच. मीठ आता थोडं घालायचं राहिलं, मीठ घालून घ्यायचं आणि मग झालं. वाफ काढली की झाकून ठेवलं की तयार होतं. ह्याला काय पाणी टाकायची गरज नाही का, तर उशीर भिजवले डाळ, डाळ भिजवून ठेवली की बराच वेळ. कोथिंबीर पण टाकायला पाहिजे होती, पण आता संपली कोथिंबीर. आज पाणी तापले, भरपूर पाणी तापवलंय, कमी पडते पाणी. थोडं तापवलं म्हणजे प्यायला आणखीन लागते. पण तेल टाकलंय, तेलामध्ये फक्त जिरे टाकायचे आहेत आणि मोकळा करून घेतलाय भात. लय झाला मसाला बघ का नाही, आणू खायची जास्त वाटायला लागलं मला, भात कमी आहे ना. तर बाकीच्या भाज्या वगैरे काय घातलं नाही, भाज्या पण घालतात म्हणजे यात. भात झालं, ही चटणीला तिखट असते, आणू परत खायची नाही की. आधीच ती मसाला भरपूर वाटायला लागला मला. ए गप.
चवीपुरतं मीठ टाकायचं पण आहे, आज मीठ टाकलेलंच होतं भातामध्ये. भात पाहिजे अनुला. झालं तयार भात. <laughs> काय भात झाला तयार आता अनुला. अनुला देऊया आता.
बघायचं.
आपले चटणी कशावर खायचं? कुठं आप्याचं चित्र आहे? आप्यावर खायचं म्हणते. खा. अनुला दिलंय आता खायला. सॉस पण टाकायला पाहिजे होता. संपलंय का? नको. नाही, सॉस संपलंय. हा, लक्षात नाही माझ्या. खावा. हा, अनुला दिलाय भात आणि आता मी पण जेवण घेतले. डाळ, कांदा, चपाती आणि हा आणि फोडणी टाकलेला भात. आता तर काय काय मसाला टाकून फोडणी टाकलेला. तर आता जेवण करते, तुम्ही पण या जेवायला.
तुम्ही पण जेवायला.
अनु, काय खेळणी खेळायची आता? आता नाही, सकाळी खेळ की, आता ठेव की. आता सगळं भरून ठेवलं होतं, सगळं पसारा इथं किती झाला होता, सगळं आवरून झालंय. तर अजून हिनं सगळं आवरलेलं खेळणी काढलीत पिल्लू ना. आज बेडशीट वगैरे सगळं ना धुतलंय, आता वरती ठेवायचंय. सिंक सगळं स्वच्छ केलं ना, स्वच्छ असं धुतलंय. धुतलं की बरं वाटतं तेवढ्यापुरतं, परत आणि उद्या होतंयच घाण. आणि राजमा म्हणलं उद्यासाठी भिजत घालावा म्हणून काढलाय. बघू आता ह्यांना विचारून भिजत घालते. आणि आणून एवढा भात राखलाय बघ, खाल्लाच नाही. त्यांना आवडते राजमा, त्यांना आवडत तर म्हणलं विचारून उद्यासाठी घालावं भिजत. आणि आज आम्ही त्यांनी आल्याशिवाय आम्ही जेवत नाही. आज मात्र त्यांनी याच्या आत जेवून बसलोय आम्ही. त्यांनी यायच्या आधी जेवण करून आज मोकळं पण मी झाले. अगोदर पण आम्ही जेवून घेत होतो, त्यांना वेळ व्हायचा. आता अलीकडं बंद केलं होतं, जेवत नव्हतो. त्याने वरडत्यात जेवून घ्या, मला वेळ होतोय म्हणून. पण तरी पण नाही थांबतोच कायम वाट बघत. आज काय भुकाच लागल्या, आज जेवून बसलो. मग म्हटलं जाऊ दे जेवूया आज.
ॲपल करीस का?
मँगो पण करते की. तुला कुठला पाहिजे, मँगो की ऍपल?
ॲपल.
ऍपल. मग मी मँगो घेते.
काय तुम्ही?
मँगो.
तर ज्यूस करायचं चालू आहे यांचं. <laughs> जेवण केलं, आता ज्यूस करून प्यायचं चालू आहे. हम्म?